हॅलो फ्रेंड्स, मी राधा स्वागत करते तुमचं सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला 32 साईजसाठी पेपर कटिंग कशी करायची ते सांगणार आहे कटोरी ब्लाऊजची. तर इथं बघा, मी डबल फोल्ड पेपर घेतलाय. सगळ्यात अगोदर आपल्याला इथं उंचीचं माप टाकून घ्यायचंय. तर आपली तयार उंची ब्लाऊजची या ठिकाणी 12 आहे, त्यात 1 इंच प्लस करायचे आणि 13 इंचावर मार्किंग करायचे. अशा पद्धतीने 13-13 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचे. तुम्ही तुमची जेवढी ब्लाऊजची उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचे आणि खालचा एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करून घ्यायचा. तर इथं आपल्याला आता शोल्डरचं माप टाकायचे. तर शोल्डर आहे 10 इंच, त्याचा हाफ केलं तर इथे 5 इंच आणि अशा पद्धतीनं 5-5 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आणि एक सरळ लाईन मार्किंग, एक सरळ लाईन इथं मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने. तर आता आपल्याला इथं आर्महोलचा राऊंड द्यायचे. तर आर्महोल आहे आपल्या या ठिकाणी 5.5 इंच. इथे एक चौकोन बॉक्स जो आहे तो इथं तयार करून घ्यायचा. आता हा बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यात मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मुंड्याचा बॅकचा आकार हा 1.5 इंचावर आणि फ्रंटचा 1 इंचावर घ्यायचा आहे. आता खूप साऱ्या जणींना आर्महोलमध्ये चुन्या येण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. तर आता ते कशामुळे येतात बघा. तर आता खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या इथून आकार देतात मुंड्याचा अशा पद्धतीने इथं मिळवतात. ओके, हा जो आकार आहे अशा पद्धतीने जर दिला तर बघा इथं हा जो मध्ये एक्स्ट्राचा कपडा आहे हा आपला झोळ तयार करतो ब्लाऊज मध्ये. तर आता हा आकार देताना कसा द्यायचा आहे बघा, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला कुठेही झोळ येणार नाही. तर सगळ्यात अगोदर मी इथं चेस्टचं माप टाकून घेते. तर चेस्ट आहे 32. आता 32चा चौथा भाग कसा काढायचा हे बऱ्याच जणींना कळत नाही कसा काढायचा आहे. तर टेपमध्ये घे, आपल्याला 32 कुठे आहेत ते बघायचे. तर बघा आपले 32 जे आहेत ते इथे आहेत. तर अशा पद्धतीने इथं पकडायचा टेप आणि जिथून आपल्या टेपची सुरुवात होती तर अशा पद्धतीनं टेप हा डबल फोल्ड करून घ्यायचा.
तर आता हे याचे झाले दोन भाग, म्हणजे आपलं 32 जे आहे ते दोन भागामध्ये डिवाइड झालं. तर आता जिथं आपला मध्य आहे तिथं आपल्याला अशा पद्धतीने पुन्हा एकदा टेप पकडायचा आहे. तर कुठं आले बघा, तर 16 इंचावर आले, 16चा अर्ध 32. पुन्हा एकदा टेप जिथून आपली सुरुवात होती तिथून धरायचा आणि जिथं आपला अर्धा आलाय 16 इंच तिथं अशा पद्धतीने हा टेप धरायचा आणि याचं निम्म करायचं. तर आता याचं निम्म किती आलंय बघा, तर याचं निम्म आलंय 8 इंच, म्हणजे 36चा 32चा चौथा भाग किती येतो इथं 8 इंच. तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या चेस्टचं माप जे आहे ते काढू शकता. तर इथं मी 8 इंचावर एक मार्किंग करते आणि पुढे एक मार्किंग करते शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंचावर. तुम्ही हे मार्जिन 2 इंच ठेवू शकता. आता इथं बाहेरून जर आकार दिला तर इथं मध्ये कपडा एक्स्ट्रा होतो आणि ब्लाऊजला आपल्या चुन्या येतात, इथे मध्ये झोळ येतो. तर असं होऊ नये म्हणून याच्यासाठी काय करायचं तुम्हाला सोपी आयडिया सांगते. अशा पद्धतीने आपल्या इथं टेप उभा ठेवायचा आणि याचं इथं निम्म करायचं. निम्म केल्याच्या नंतर इथे एक मार्किंग करायची आणि इथून इथपर्यंत जी आपण रेषा मारली होती अगोदरची ती रेषा इथे सरळच ठेवायची. आणि ही जे अर्ध मार्किंग केलंय आणि एकूण जे चेस्टचं आपलं मार्किंग आहे आणि हे मधलं जो पॉइंट आहे या पॉइंटवर अशा पद्धतीनं इथं हा गोलाकार राऊंड जो आहे तो द्यायचा. हा झाला आपला बॅकचा मुंड्याचा आकार. बघा आता बाहेरून जर आकार दिला तर एवढा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा होतो आणि इथं झोळ येतो खालच्या साईडनं पण आणि इथं शोल्डरला वरती पण. तर अशा पद्धतीने हा मुंड्याचा आकार द्यायचा. आता फ्रंटचा आकार देताना पण इथूनच द्यायचा, इथून आपण निम्म केलंय तिथूनच, आणि इथं मिळवायचं जिथं आपलं चेस्टचं मार्किंग आहे. यामुळे तुमचं बॅक मुंड्याला पण चुन्या येणार नाहीत आणि फ्रंट मुंड्याला पण चुन्या येणार नाहीत. तर हे झाले आपले मुंड्याचा आकार. आता आपल्याला इथं गळ्याचं मार्किंग करायचं. तर मी इथं गळा ठेवते 2.5 इंच. तुम्हाला जर कमी लागत असेल तर तुम्ही 2 इंच 2.25 इंच इथे ठेवू शकता. तर 2.5 इंचावर असं मार्किंग करून घ्यायचंय आणि खाली डाऊन करायचा आहे गळा 6 इंच, कारण नंतर आपण गळा वाढवून घेतो. तर अगोदरच जर खूप जास्त घेतला तर नंतर गळा कमी करता येत नाही. पण हा जो गळा आहे 6 इंच, हा तुम्ही छोट्या मापासाठी आणि मोठ्या मापासाठी 6च ठेवायचा, हा कमी नाही करायचा. नंतर कटोरीवर तो ब्लाऊज पीसवर जेव्हा ब्लाऊज आपण तयार करतो तेव्हा कटिंग करून ब्लाऊजच्या मापाने तयार करून घेत असतो. तर इथं अशा पद्धतीने गोलाकार राऊंड देऊन घेतलाय मी गळ्याला. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला क्रॉस पट्टीचं माप टाकायचं. क्रॉस पट्टी ही आपली 3.5 इंचाची असते आणि इकडल्या साईडनं 2.5 इंचाची, म्हणजे फिटिंगच्या साईडनं 1 इंचाने कमी असते. तर बंद भागाकडून मी कटोरीसाठी सॉरी क्रॉस पट्टीसाठी मार्किंग करते. तर 3 इंचावर मी इथं मार्किंग करते बंद साईडकडून आणि ओपन साईडकडून 2 इंचावर इथं मार्किंग करते. आता क्रॉस पट्टीचा आकार देताना पण खूप साऱ्या महिलांना प्रॉब्लेम येतो, कसा द्यायचा काय द्यायचं. तर इथं तिकडून मी 2 इंचावर मार्किंग केले, इकडल्या साईडने पण 2 इंचावरच मार्किंग करते आणि इथे एक सरळ रेषा जी आहे ती मारून घेते. आता इथं वरती जे आपण 9.5 इंच घेतलंय ना, खाली सुद्धा आपण तेवढंच 9.5 इंच घ्यायचंय. याच्यामध्ये बॅकचा टक्स, शिलाईचं मार्जिन, आपलं कमरचं मार्जिन सगळं काही याच्यामध्ये ऍड होतं. त्याच्यामुळे जेवढं वरती घेतलंय तेवढंच खाली घ्यायचं. आता क्रॉस पट्टीचा आकार देताना बघा मी इथं सरळ रेषा मारून घेतली. आता इथं आकार देताना खूप साऱ्या जणींना आकार देता येत नाही, तर तो कसा द्यायचा बघा. इथून एक 3 इंचापर्यंत एक इथं मार्किंग करून घ्यायची किंवा 2.5 इंच केली तरीही चालतंय. इथून थोडासा कर्व शेप द्यायचा अशा पद्धतीने. ही झाली आपली क्रॉस पट्टीची मार्किंग. आता आपल्याला इथं चेस्टचं माप टाकायचं म्हणजे कटोरीचं. तर आपली तयार कटोरी जर 4.5 इंच असेल ब्लाऊजवर तर त्याच्यात हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचे. तुमची तयार कटोरी किती आहे कपड्यावर ते मोजून घ्यायचे आणि नंतरच माप टाकायचे. ब्लाऊजवरून माप घेऊन कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केला आहे, नक्की जाऊन बघा. आणि इथं 1 इंचावर इथं वरती मार्किंग करायचे आणि इथं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये 2.5 इंचावर इथे एक मार्किंग करायचे आणि हे 3 जे पॉइंट आहेत ते आपल्याला इथं जॉईन करायचे.
तर ही झाली आपली इथं कटोरीची मार्किंग. आता ही मार्किंग केल्याच्या नंतर आता इकडल्या साईडनं आपल्याला हाफ इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि इथं अशा पद्धतीने इथं क्रॉस जे आहे ते जोडून घ्यायचे. आता हे क्रॉस इथं कशामुळे जोडलंय मी, कारण खूप साऱ्या जणींचे जे आहे ब्लाऊज यूज केल्याच्या नंतर फिटिंगच्या साईडनं वरती दुमडलं जातं, तसं होऊ नये म्हणून मी इथं हे मार्किंग करून घेतले. तर आता आपली ही मार्किंग पूर्ण कंप्लीट झाली. आता याची कटिंग करायची. तर सगळ्यात आधी आपण इथं शोल्डरच्या साईडनं जे आर्महोलचा राऊंड आहे तो बॅकचा इथं कट करून घेऊया. तर हा आपला बॅक पार्ट. तर बघा आपली इथे सगळी कटिंग झाली. तुम्ही आता कटोरी आणि क्रॉस पट्टी डायरेक्ट कपड्यावर सुद्धा वाढवू शकता किंवा दुसऱ्या पेपरवर सुद्धा आधी वाढवून घेऊ शकता. तर मी तुम्हाला आता दुसऱ्या पेपरवर कशी वाढवायची ते सांगते. तर मी इथे दुसरा पेपर घेतलाय, त्याच्यावर क्रॉस पट्टी अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची अगोदर. हे अशा पद्धतीने इथं मार्किंग करून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा इथं कापायचा राहिला होता तो मी कट करते.
इथं अशी पूर्ण मार्किंग करून घ्यायची. आता मार्किंग झाल्याच्या नंतर इकडल्या साईडनं म्हणजे गळ्याच्या साईडनं हाफ इंच वाढवायची आणि ओपन साईडकडून सुद्धा हाफ इंचच वाढवून घ्यायची. तर बघा, ही आपली क्रॉस पट्टी इथं वाढून झाली. आता आपल्याला इथं कटोरी वाढवायची. तर आता कटोरीसाठी मी इथं दुसरा पेपर घेतलाय बघा. तर कटोरी इथं अशा पद्धतीने क्रॉस ठेवायची. आणि अगोदर पूर्ण मार्किंग जे आहे ते करून घ्यायची. पूर्ण मार्किंग केल्याच्या नंतर इकडल्या साईडनं 1.5 इंच आणि इकडल्या साईडनं पण 1.5 इंच घ्यायची आणि ह्या कटोरीच्या मध्ये काढायची. तर कटोरी किती आहे? 8 इंचाची आहे. तर याचा मध्ये येतोय 4 इंच. आणि इथं खाली घ्यायचे अर्धा इंच आणि इथून अशा पद्धतीनं गोलाकार देत घ्यायचा आहे, आकार द्यायचा गोलाकार. इकडल्या साईडने पण अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा कटोरीचा. तर ही झाली आपली कटोरीची मार्किंग इथे पूर्ण.
इथं आपल्याला टक्सचं मार्किंग करायचे. तर टक्स आहे आपला 1.5 इंचाचा आणि वरती 2.5 इंच. बघा, ही आपली कटोरी साईड, याच्यामध्ये अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुने येणार नाही, झोळ येणार नाही किंवा कटोरी जोडताना सुद्धा कुठे कमी पडत नाही आणि याची फिटिंग जी आहे ती अगदी परफेक्ट येते. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुम्ही अगदी कस्टमरचे ब्लाऊज सुद्धा पहिल्याच वेळेस अगदी परफेक्ट तयार करू शकता. व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.